तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमच्या सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनल Digital Guide Guru मराठीमध्ये. तर मित्रांनो, आजचा टॉपिक खूप छान आहे. बऱ्याच जणांचा मोबाईल हरवला जातो किंवा चोरी केला जातो, तर ते आपल्याला सहसा मिळत नाही, त्यामुळे आपल्याला नवीन मोबाईल घ्यावा लागतो. पण आपण आपल्या कोणत्या का असो ना मोबाईलमध्ये जर छोट्या मोठ्या 2-4 सेटिंग केल्या ना तर तुमचा मोबाईल ॲक्च्युलीमध्ये चोरीला पण जाणार नाही आणि सपोज गेला तर तुम्हाला सापडायला पण मदत होईल. सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्या जी मोबाईलमध्ये जी आपली ईमेल ID आहे, ईमेल IDचा तुम्ही पासवर्ड माहिती करून घ्यायचा आहे. सपोज ही ईमेल ID आहे, त्या ईमेल IDचा पासवर्ड तुम्हाला माहिती करून घ्यायचा आहे. सपोज पासवर्ड माहिती नसेल तर तुम्ही काय करू शकता, ॲड अनदर अकाउंट करून एक नवीन ईमेल ID तुमच्या मोबाईलमध्ये तयार करून घ्या. एक रँडमली एक ईमेल ID तुमच्या याच्यामध्ये आणि पासवर्ड लक्षात राहायला पाहिजे अशा प्रकारचा तुम्ही एक पासवर्ड तयार करून घ्या. त्यानंतर तुम्हाला सेटिंग काय करायची आहे, आपल्या सेटिंगमध्ये जायचं आहे. मोबाईलच्या सेटिंगमध्ये गेल्यानंतर बघा सर्चमध्ये टाकायचं आहे तुम्हाला require password to power off. हे बघा, अशा प्रकारची सेटिंग तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. आता वेगवेगळ्या मोबाईलमध्ये वेगवेगळी सेटिंग असू शकते, तर तुम्ही बघा हे असेल तर सर्च करू शकता. थोडं मागं पुढे टाकून सर्च करा. सर्च केल्यानंतर बघा required password to power off यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बघा इथे काही सेटिंग दिसते तुम्हाला. त्यानंतर बघा require password to power off, हे बघा ही सेटिंग दिसते, याला तुम्ही क्लिक करायचं आहे. हे जर ऑफ असेल तर याला ऑन करून घ्यायचं आहे. हे ऑन केल्यानं काय होते बघा की जेव्हा तुम्ही मोबाईल स्विच ऑफ करायला जाता, कारण चोरी केल्यानंतर चोर पहिल्यांदा काय करेल, तुमचा मोबाईल स्विच ऑफ करेल. तर जेव्हा तुम्ही स्विच ऑफ करायचं असेल ना, तर तुम्हाला स्विच ऑफ करायला गेले की पहिल्यांदा तो पासवर्ड मागेल. मी तुम्हाला करून दाखवलं असतं लाईव्हमध्ये, पण माझ्याकडे एक्स्ट्रा मोबाईल नाही रेकॉर्ड करण्यासाठी. जर मी आता स्विच ऑफ केला तर माझं स्क्रीन रेकॉर्डिंग थांबेल. तर तो त्या सेटिंगनं काय होईल की तुम्हाला पहिले तो पासवर्ड टाकायला लागेल स्विच ऑफ होण्यासाठी. आणि दुसरी सेटिंग काय तुम्ही करू शकता की त्यामध्ये तुम्हाला सेटिंगमध्ये सर्च करायचं आहे lock home screen, lock home screen layout. हे बघा ही सेटिंग करायची आहे, सेटिंगला ओपन करायचं आहे. सेटिंग ओपन केल्यानंतर ही जी सेटिंग दिसते बघा तुम्हाला lock home screen layout, जी मी आता ऑन करून ऑफ करतोय, हे जर चालू असेल तर हिला तुम्ही ऑफ करून टाका. ही सेटिंग कशाची आहे, जेव्हा आपण आपल्या मोबाईलचं नेव्हिगेशन खाली ओढतो, ते टॉर्च चालू करण्यासाठी, डेटा चालू करण्यासाठी किंवा डेटा चालू बंद करण्यासाठी, फ्लाईट मोड वापरण्यासाठी, हे जे आपण खाली करतो ना, तर लॉक स्क्रीनमध्ये काय होईल की हे खाली होणार नाही.
म्हणजे त्याला तुमचा मोबाईल जर तुम्ही चोरला असेल कोण, तर ते जेव्हा त्याला उघडायला जाईल ना, तर त्याला एक तर लॉक माहिती नसणार नाही आणि तो स्विच ऑफ करू शकणार नाही, कारण तुम्हाला ते लॉक मागेल, तुम्हाला पिन किंवा पॅटर्न ते टाकावंच लागेल, त्याच्याशिवाय ते अनलॉक होणार नाही. आणि वरून हे स्लायडिंग जे आहे ते पण खाली येणार नाही ती सेटिंग केल्यानंतर, म्हणजे त्याला डेटा पण ऑफ करता येणार नाही आणि सिम कार्ड पण ऑफ करता येणार नाही. मग तुम्ही म्हणसाल की त्यानं जर सिम काढून फेकल्यानंतर मग काय होईल, मग तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, स्विच ऑफ नाही होणार, नेट पण नाही, पण सिम काढू शकतो. ठीक आहे, ती गोष्ट तुमची बरोबर आहे, पण त्याच्यासाठी पण एक सेटिंग आहे. ती सेटिंग काय आहे, त्यासाठी तुमच्या आपल्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे आणि त्याच सर्चमध्ये आपल्याला टाकायचं आहे बघा फाइंड हब. फाइंड हब हे बघा, अशा प्रकारची सेटिंग तुम्हाला दिसेल, फाइंड हब, किंवा मग तुम्ही फाइंड माय डिव्हाइस पण सर्च करू शकता. वेगवेगळ्या मोबाईलमध्ये वेगवेगळी सेटिंग असते. तुम्ही फाइंड टाकसाल ना तर डायरेक्ट तुम्हाला ती सेटिंग मिळून जातील. मी पण तुम्हाला मोबाईलमध्ये शोधून दाखवले असता, पण मला पण सापडत नाहीत, त्यामुळे सर्च करून तुम्हाला दाखवत आहे. मग फाइंड हब तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा allow device to be located, हे जर बंद असेल तर मग काही फायदा नाही, ती तुम्हाला चालूच राहू द्यावं लागेल. हे जे आहे सेटिंग हे तुम्हाला चालू ठेवायचे आहे, बंद असल्यानं मग एवढं करून काही फायदा नाही. आणि त्यानंतर बघा थोडासा वेळ घेईल, वेळ घेतल्यानंतर बघा फाइंड your offline devices, बघा ही जे ऑप्शन दिसते ना, या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे ऑफ असेल किंवा with network in busy place only किंवा विथ नेटवर्क जर एनिवेअर हे जर असेल ना, तर याला विदाऊट नेटवर्क करून घ्या. म्हणजे विदाऊट नेटवर्क केल्यानं काय होईल, जर तुमच्या मोबाईलमध्ये सिम जरी नसेल, कोणत्याही इंटरनेट कनेक्शनला जर तुमचा मोबाईल लिंक जरी नसेल तरी पण तुमचा मोबाईल लोकेट होईल, म्हणजे तुम्हाला ते शोधता येईल. तर ते तसा शोधायचा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही दुसरा मोबाईल घ्या किंवा मग प्लेस्टोरवरून फाइंड माय डिव्हाइस हे ॲप घेऊ शकता. कोणत्याही दुसऱ्याचा मोबाईल घ्या तुम्ही. त्याच्यानंतर काय टाका, फाइंड, एकच मिनिट, फाइंड माय डिव्हाइस किंवा find my phone, तुम्ही काही पण करू शकता. ही जी ॲप आहे तुम्हाला 2 नंबरला दिसते, हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड जेव्हा तुम्ही टाकसाल त्यानंतर ॲटोमॅटिक तुमचा मोबाईल कुठे आहे त्याची लोकेशन तुम्हाला एक काम करायचं, तुमच्या मोबाईलचा नेहमी डेटा आणि लोकेशन ह्या दोन गोष्टी एनी टाईम चालू ठेवल्या पाहिजेत, त्याच्याशिवाय ते वर्क करणार नाही. किंवा मग गुगलला तुम्ही ॲप घ्यायची नसेल तर तुम्ही फाइंड माय डिव्हाइस किंवा अँड्रॉइड फाइंड आउट करून हे तुम्ही वेबसाईटसुद्धा ओपन करू शकता. यामध्ये ते ईमेल ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही ते तुमचा मोबाईल ट्रेस करू शकता. जोपर्यंत तुमच्यापाशी सापडत नाही तोपर्यंत स्विच ऑफ पण होणार नाही. मग त्या चोराला फक्त तुमचा मोबाईल स्विच ऑफ होण्याची किंवा बॅटरी संपण्याची वेळ इतकंच करावं लागेल, पण तेवढ्या वेळात तुम्ही तुमचा मोबाईल ट्रेस करू शकता. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून.